नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं, पुढे चालायचं. आज मी तुम्हाला आली आहे नवीन ब्लॉग घेऊन आणि या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला एक खूपच छान माहिती देणार आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला सांगते मी, ही आहे छोटी छोटी पिल्लं, बघू शकता तुम्ही. पिल्लं खूपच सुंदर सुंदर पिल्लं आहेत, छोटे छोटे. किती पिल्लं आहे आपण बघूया. बघा, तुम्ही बघू शकता किती पिल्लं आहे बघा. आठ पिल्लं आहे टोटल. तुम्हाला सांगते, या पिल्लांना ना खूप जीव लावासं वाटतं बरं का. पण नेमकं काय होतं माहिती आहे, ही पिल्लं बोलतात ना, जीव लावायला आपण लावतो, पण या पिल्लांना जीव लावणं म्हणजे जीवाला त्रास करून घेणं, असं या पिल्लांचं वैशिष्ट्य आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई असं का म्हणताय, तर ताई असं का म्हणताय त्याचं कारण तुम्हाला सांगते मी बरं का. या पिल्लांना जीव लावून आपल्या जीवाला त्रास कसं काय होतो, कारण ही पिल्लं जास्त दिवस जिवंत राहत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, एखाद्या प्राण्याला आपण जेव्हा जीव लावतो आणि अचानक अचानक म्हणजे त्या प्राणीला काही झालं तर खरोखर प्रत्येकाला दुःख होतं आणि वाईट वाटतं बरं का. कारण खूप वेळा पाच सहा वर्षापासून असं घडतं आहे. पिल्लं खूप छान छान असतात आणि बघितलं ना खरंच तर पिल्लांना खूप जीव लावासं वाटतो, पण खूप वेळा असं घडलं आहे की त्या पिल्लांना जीव लावणं म्हणजे जीवाला त्रास करून घेणं असं होतं. बघायला बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर पिल्लं आहेत. आठ आठ पिल्लं आहे टोटल. पण खरोखर ती पिल्लं जास्त दिवस जिवंत राहत नाही, म्हणून त्यांना जीव लावावंसं वाटत नाही बरं का. कारण जेव्हा ते जातात ना तर खरंच खूप वाईट वाटतं. एकदा तर माहिती आहे तुम्हाला, गच्चीवरून एक पिल्लं पिल्लू खाली पडून गेलं होतं. इतकं वाईट वाटत होतं ना बघून, काय सांगू तुम्हाला. लवकर ते मनातून जात नाही, म्हणून जीव ला जीव लावायला विचार करावा लागतो, जीव लावायचा की नाही लावायचा. आणि हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. Bye YouTube family.